लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शेवगाव तालुक्याच्या थाटे येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीचं काम आणि पाईपलाईनचं काम हे निकृष्ट दर्जाचं होत असून गेली दोन तीन वर्षांपासून ते अर्धवट स्थितीमध्ये पडलंय. टाकीचं काम ज्या जागेत चालू आहे त्या जागेच्या मालकाकडून जागेचे खरेदी खत किंवा बक्षीसपत्र केलेलं नसल्यामुळं आणि टाकीचं काम हे किमान ऐंशी टक्के पूर्ण झाल्यानं आता जागा मालकानं काम बंद पाडलंय. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थ भटकंती करतायत. सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार यांनी पाण्याच्या टाकीवर जाऊन आज आंदोलन छेडलंय. जलजीवनचे उपअभियंता शरद दहिफळे यांनी अर्धवट स्थितीमध्ये असणाऱ्या पाण्याच्या टाकीची पाहणी करून जागेच्या मालकाशी चर्चा करत किमान एक महिन्यामध्ये टाकीचं काम पूर्ण करून गावाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. तर जलजीवनचे उपअभियंता शरद दहिफळे यांच्या आश्वासनानंतर पाण्याच्या टाकीवर चढून केलेलं आंदोलन स्थगित केलं गेलंय आणि संबंधित ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी परमेश्वर केदार यांनी केली आहे.
दीड वर्षापासून काम बंद अवस्थेत होतं. मी आत्ता पंधरा दिवसापूर्वी एक विभागीय आयुक्त सर्व कार्यालयाला, त्यांच्या नगरच्या कार्यालयाला त्यांना निवेदन दिले होते का जर टाकीचं काम जर नाही चालू झालं तर टाकीवर चढून आंदोलन करण्यात येईल म्हणून. आणि हे आता साहेब साहेब दहीफळे साहेब आले, त्यांनी चर्चा करून एक महिन्याचा कालावधी मला मागितलेला आहे. एक महिन्यात जर का काम टाकीचं चालू नाही झालं तर नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
आज इथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्राधिकरणातर्फे डेप्युटी इंजिनियर शरद दहिफळे इथं थाटे गावी जे सरपंच साहेबांनी जे आंदोलन पाण्याच्या टाकीवर चढून जे केलेलं आहे तिथं आज मी भेट दिली आणि त्यांचा जो एक वर्षापासूनचा जो प्रश्न आहे, जो पाण्याच्या टाकीचे काम चालू करण्याच्या संदर्भातला, त्याविषयी त्यांच्याशी आणि जे पाण्याच्या टाकीचे जे बांधकामासाठी जे जागा दिली ते जागा मालक श्री केदार साहेब यांच्याशी चर्चा करून आणि सरपंच साहेबांना त्यांच्या कुठल्या मागण्या आहेत याची विचारणा करून त्यांच्याशी संवाद घडून आज त्यांच्या पुढील कामाच्या नियोजनाविषयी मी त्यांना माहिती दिली. त्या संदर्भाने ज्या काही सरपंच साहेबांनी, थाटे गावच्या सरपंच साहेबांनी ज्या काही मागण्या मांडलेल्या आहेत किंवा त्यांची जी काही मागणी, बाकीच्या मागण्या आहेत त्याच्याविषयी मी त्यांना आश्वासन देऊन पुढच्या कामाच्या नियोजन पूर्तता करण्याविषयी सर्व बाबी बोललेलो आहे. आणि समोर ज्या अडचणी आहेत, ज्या पाण्याच्या टाकीच्या पुढील बांधकामाच्या संदर्भात, त्याविषयी ते जागा मालक जे आहे केदार यांच्याशीच मी परिपूर्ण चर्चा केलेली आहे. आणि या सर्वांचा अहवाल मी वरिष्ठांना कळून या क कळवून याचा एक महिन्यामध्ये आपण त्या बाबतीत पॉझिटिव्हली पुढे बांधकाम कसं चालू करता येईल आणि त्या थाटे गावासाठी पुढील सर्व लोकांना पाणी कसं चालू करता येईल या बाबतीत चर्चा करून त्यांना पॉझिटिव्हली मी आश्वासन दिलेलं आहे.
यावेळी उपसरपंच दादासाहेब सातपुते, विठ्ठल केदार, मिनीनाथ केदार, अक्षय केदार, गणेश केदार, ग्रामसेवक म्हस्के, पोलीस नाईक नेताजी मरकड यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.